जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा. चला तर मग अरबी समुद्रातील शिवस्मारक शोधायला. होय, 2014 रोजी घोषित करण्यात आलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक. 2016 रोजी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलेले अरबी समुद्रातील शिवस्मारक शोध मोहिमेला तब्बल 10 वर्ष उलटून सुद्धा शिवस्मारकाची साधी वीट सुद्धा रचली गेली नाही. हा घोर अपमान छत्रपती शिवरायांचा, शिवभक्तांचा, तमाम मावळ्यांचा, हा घोर अपमान महाराष्ट्राच्या मातीचा, महाराष्ट्राच्या जनतेचा. आणि म्हणूनच युवराज संभाजीराजे छत्रपतींनी सांगावा धाडलाय शिवस्मारक शोध मोहिमेचा. मित्रांनो, मला कोणाशी तुलना करायची नाही, परंतु 2013ला गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याची घोषणा होते. 2018मध्ये तो पुतळा पूर्ण होतो आणि सर्वांसाठी खुला केला जातो. फक्त 5 वर्षामध्ये हे काम पूर्ण होतं. खरं तर ही कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि मग 10 वर्ष उलटूनही माझ्या राजाचं शिवस्मारक कुठे दिसत नाहीये. आणि म्हणूनच शिवभक्तांचं आद्य कर्तव्य आहे शिवस्मारकाचा शोध घेण्याचा, या केंद्र सरकारला, राज्य सरकारला जाब विचारण्याचा. म्हणून मी या ठिकाणी आव्हान करतोय, उद्या रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी गेट ऑफ इंडिया मुंबईकडे कूच करावी आणि ही शिवस्मारक शोध मोहीम फत्ते करावी. धन्यवाद.